नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा, शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत सचिन भाऊ फापाळे, भोजदरी पाटा, जाचकवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील प्रगतशील शेतकरी. दरवर्षी शेवंतीची शेती करतात. फुल शेतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांची शेती आहे. त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा आहेत आता सध्या पाच सहा एकर. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची जी काही गोष्ट आहे, आता आपण शेवंतीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. शेवंतीची जी काही लागवड आहे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी झालेली आहे. आज तारीख अकरा जून दोन हजार पंचवीस, म्हणजे झाडाला चौदा दिवस परिपूर्ण झालेले आहेत. तुम्ही झाड बघू शकता, झाडाचा घेर कशा पद्धतीने आहे, झाडाची वाढ कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीनं झाड आज बनलेलं आहे ते आपण पाहू शकता. तर मित्रांनो, ही जी काही काडी आहे पूर्ण सेंट व्हाईट ही व्हरायटी आहे शेवंतीची. त्याचबरोबर पंचवीस हजार काडी लागवड झालेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं जे काही ह्याला गोष्ट आहे, पहिली ड्रेंचिंग जी आहे ती आपण चौथ्या दिवशी घेतलेली आहे. त्याच्यानंतर अजून एक चार दिवसांनी एक ड्रेंचिंग घेतलेली आहे. आज चौदा दिवस पूर्ण झालेले आहेत, दोन ड्रेंचिंग कंप्लीट झालेले आहे. तिसरी ड्रेंचिंग करायला चान्स राहिला नाही, कारण शेवंतीनं तेवढा घेर पकडला होता, फुटवा त्या पद्धतीनं आलेलं होतं, झाडाचा रुंदीकरण असेल, छत्री असेल जागेवर त्या पद्धतीने झालेली होती. इथून पुढचं जे काही ड्रीपचं ॲप्लिकेशन असेल ते आपण ड्रीपद्वारे देणार आहे. ड्रेंचिंग आता करणं शक्य नाही. तर झाडाला चौदा दिवस पूर्ण झालेत. सगळ्यात महत्त्वाची पहिली ड्रेंचिंग काय घेतलेली आहे झाडाला, पहिली ड्रेंचिंग मित्रांनो बायर कंपनीचं ॲलिट ॲलिट घेतलं आहे सव्वा ग्रॅम लिटरसाठी. त्याचबरोबर जी एस पी कंपनीचं स्लेअर प्रो हे कीटकनाशक घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थायमिथॉक्झाम तीस टक्के एफ एस फॉर्म्युलेशनमध्ये झाडाला ते काय करतं, जमिनीमध्ये काही कीड असेल, झाडाला एक कीड विषारी करण्याचं काम करतं. झाडाला झाडाला काही टोचू देत नाही, झाडाला काही डंक वगैरे असेल, खाली काही मुंग्या असतील, काही आळी असतील, काही खोट जमिनीमधली जे काही कीड आहे ते त्याला डिस्टर्ब करू देत नाही. म्हणून आपण स्लेअर प्रो घेतलं सव्वा मिलीनं व त्यामध्ये एक सीवीड घेतलं मित्रांनो, इम्पोर्टेड जे काही सीवीड आहे एकदम छान पद्धतीचं ॲव्ही सीवीड म्हणून आहे मित्रांनो. शेतकरी बांधवांनी सीवीड वापरल्यानंतर चार पाच दिवसानंतर झाडाची जेवढी हाईट आहे त्याच्या पटीत साधारणतः मुळी एकदम छान पद्धतीने अर्धी मुळी वाढली होती झाडाच्या. पांढरी मुळी एक चार दिवसांनी लगेच त्यांना वरी दिसायला लागली. ॲव्ही सीवीड त्यांनी तीनशे ग्रॅम वापरलं दोनशे लिटरच्या टिपाडासाठी, म्हणजे दीड ग्रॅम प्रति लिटरसाठी. पहिली ड्रिंचिंग झाली ॲलिट, स्लेअर प्रो व ॲव्ही सीवीड व दुसरी ड्रेंचिंग चार दिवसांनी इंडिकेम कंपनीचं चौदा अठ्ठेचाळीस व फाईव्ह स्ट्रोकची ड्रेंचिंग झाली होती. हे फाईव्ह स्ट्रोक मॉलिक्युल बघा, चारशे लिटरसाठी त्यांनी दोन हे फाईव्ह स्ट्रोक घेतले होते. फाईव्ह स्ट्रोक दोनशे लिटरसाठी एक लिटर, हे बघा हे दोनशे लिटरसाठी एक लिटर अशा पद्धतीनं ह्याच्यात इंडिकेम कंपनीचं चौदा अठ्ठेचाळीस वापरलं होतं. त्याचबरोबर मित्रांनो आता लेटेस्टमध्ये एक फवारा झालेला आहे साफ पावडर वरून दोन ग्रॅमला, त्यामध्ये कराटे घेतलेलं आहे आपण एक ते सव्वा मिली लिटरसाठी, ॲक्वाप्युरेक्स पी एच बॅलन्सर घेतलेलं आहे व जे रानडे कंपनी आहे नामांकित मार्केटमधली त्यांचं किसाईड जी हे जे काही मायक्रोन्युट्रिएंट आहे ते वरून आपण फवारणी केलेलं आहे. साफ पावडर, कराटे, किसाईड जी आणि ॲक्वाप्युरेक्स अशा पद्धतीनं पहिली फवारणी झालेली. एक फवारणी दोन ड्रेंचिंग ड्रेंचिंगचे डोस कंप्लीट झालेले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी शेतकरी बांधवांना दर चक्करला सांगत असतो, आपण जे काही शेवंती पाहताय ह्या शेवंतीला काही सुद्धा डोस भरलेला नाहीये. ह्या शेवंतीच्या अगोदर याच्यावर बिजलीचं पीक होतं, ते पण शेवंतीसारखंच एक फुल आहे, तशा पद्धतीने केलेलं. हे तुम्ही झाड बघा मित्रांनो, झाडाला आता आपण हे बघा गांडूळ खत भरलेलं आहे. मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो, इकडे बघा हे गांडूळ, हे जे गांडूळ खत आहे मित्रांनो एकदम सुपर क्वालिटीचं आणि ओरिजिनल क्वालिटीचं गांडूळ खत आहे, घरच्या घरी तयार केलेलं आहे शेतकऱ्यांनी. शेतकरी बांधवांनी गांडूळ शेतीकडे वळलं पाहिजे. जमिनीतले जे काही बॅक्टेरिया आहे, बेनिफिशियल ऑर्गॅनिझम्स आहेत, मायक्रो तुमचे जे काही जमिनीत जे काही जीवाणू आहेत ते वाचवण्यासाठी तुम्ही हे गांडूळ खत वापरलं पाहिजे. जमीन भुसभुशीत ठेवण्यासाठी, जमिनीतला जो काही सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी तुम्ही गांडूळ खत शंभर टक्के वापरला पाहिजे. काही शेतकरी बघा आता दिवस पावसाळ्याचे, तुम्ही काही शेतकरी खोडं भरतात मातीनं, काही फुल खोड भरून टाकतात, पण आम्ही तसं न करता गांडूळ खत वापरून हे बघा खोड भरलेलं आहे असं. मी काय म्हणतोय तुम्हाला शेतकरी बांधवाला दुसरे काही खत आहेत मार्केटमध्ये, त्याच्यापेक्षा घरच्या घरी तयार केलेलं गांडूळ खत कधी वापरलेलं चांगलं आहे, खोडामध्ये भरलं पाहिजे. ह्याच्यामुळं झाडाची मुळी डिस्टर्ब होत नाही, झाड सुद्धा हलत नाही. खोड भरल्यामुळं एकदम परफेक्ट झाड स्टेबल राहतं, वारा येवो पाऊस येवो झाडाला चांगलं. व अशा ह्या गांडूळ खतामध्ये तुमची शंभर टक्के मुळी चालणार आहे, पांढरी मुळी एकदम छान पद्धतीने चालणार आहे, कारण त्याला तेवढा त्या पट्टीत खाद्य भेटणार आहे मित्रांनो. ही झाली तुमची दुसरी कन्सेप्ट. मित्रांनो मला बऱ्याच शेतकरी बांधवांनी कमेंट केल्या होत्या, आपण यूट्यूबला व्हिडिओ टाकतो बघा, मला शेतकरी बांधवांनी कमेंट केल्या होते की साहेब झेंडू आणि शेवंती पिकामध्ये काय तणनाशक चालेल. तर मी एक तुम्हाला रिकमेंड करतो, आपल्याकडे काही कोणतीही लॅब नाही, टेस्टेड नाही, पण हा जो काही अनुभव आहे हा कितीतरी शेतकऱ्यांनी वापरलेला आहे, आपण रिकमेंड केलेला आहे. हा अनुभव तुम्हाला आपण त्याच्यातून सांगतोय, हा आलेला अनुभव आहे. पिकाला काही सुद्धा अडचण येत नाही, फक्त तुम्हाला तणनाशक मारताना काळजी काय घ्यायची, एखाद्या पिकावर उडलं नाही पाहिजे, त्याला कॅप लावली पाहिजे. स संध्याकाळच्या किंवा दुपारच्या वातावरणात, हवेच्या वातावरणात न मारता सकाळ सकाळी शांत सायलेंट वातावरणात तुम्ही फवारणी केली पाहिजे तणनाशकाची. तणनाशक फवारणी करताना कॅप लावून आपल्या पिकावर न उडलं पाहिजे अशा पद्धतीने. तर हे तुम्ही तण बघा मित्रांनो, एक चार पाच दिवस झालेले आहेत. काँग्रेसचा असा काँग्रेस असेल, तुमचे जे लांब पाण्याचे गवत आहे सगळे ठॉय झालेले आहे जागेवर, पूर्ण नष्ट झालेले आहे. तर काय वापरलेलं आहे हे बघा मित्रांनो, हे बास्ता बी एस एफ कंपनीचा बास्ता आहे, जे त्याच्यामध्ये ग्लुफॉसिनेट तेरा पॉईंट पाच टक्क्यामध्ये येतं. बास्ता बी एस एफ कंपनीचं आहे, जसं मार्केटमध्ये यू पी एल कंपनीचं सुद्धा स्वीप पॉवर येतं मित्रांनो. बास्ता वापरू शकता किंवा स्वीप पॉवर वापरू शकता. प्रति पंप वीस लिटरसाठी पंच्याहत्तर एम एल घेतलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो मार्केटमध्ये तुम्ही ग्रामोक्झोन नाव ऐकून असाल बघा, ग्रामोक्झोनचा जो काही कंटेन आहे मार्केटमध्ये हे त्याच कंपनीचं आहे. बघा मित्रांनो पारक हे भारत सर्टिस कंपनीचं, ज्याच्यामध्ये पॅराक्वाट डायक्लोराईड चोवीस टक्के एस एल फॉर्म्युलेशनमध्ये आहे. हे कंटेन हे पंच्याहत्तर एम एल प्रति वीस लिटरच्या पंपासाठी, आणि हे जे ग्लुफॉसिनेट आहे हे बास्ता जे आहे हे पंच्याहत्तर एम एल प्रति लिटर पाण्यासाठी. परंतु हे वापरण्यापूर्वी पंपामध्ये दहा मिली अगोदर ॲक्वा प्युरेक्स पाण्यामध्ये टाकलेले आहे, जेणेकरून पाण्याचा पी एच असेल, टी डी एस असेल. तणनाशकासाठी सगळ्यात महत्त्वाची जी काही गोष्ट आहे, पाणी स्वच्छ पाहिजे.
तर तणनाशक वापरण्यापूर्वी पाण्यात पाच मिनिट अगोदर ॲक्वाप्युरोस टाकलं, बास्ता पंच्याहत्तर एम एल टाकलेलं आहे व त्याचबरोबर हे जे काही पारक आहे पॅरा पॅराक्वाट डायक्लोराईड हे पंच्याहत्तर एम एलने टाकलेले, दोन्ही कॉम्बिनेशन एकत्र केले व त्या फवारणी केल्यामुळं एकदम छान पद्धतीने रिझल्ट भेटलेला आहे. झेंडूला सुद्धा ही फवारणी चालते, सेफ आहे, काही अडचण नाही मित्रांनो. झेंडू आणि शेवंती पिकाला वापरू शकता. व हे जे मी सांगतोय ह्या अनुभवाच्या बेसवर माझ्या काही टचमधल्या जे काही कॉन्टॅक्ट बेसमधले जे काही शेतकरी आहेत त्यांनी वापरलेले आहे. आपले जे काही रेग्युलरचे शेतकरी आहेत ते वापरतात, काही सुद्धा प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो. शांत वातावरणात मारायचं आहे. तर मित्रांनो अशीच ही जी काही आता फुटवा वगैरे आहे, घेरदार वाढ एकदम छान पद्धतीने झालेलं आहे. आता लेटेस्ट आज अकरा जून दोन हजार पंचवीस, झाडाला चौदा दिवस पूर्ण झालेले आहे. घेर वगैरे बघू शकता कशा पद्धतीने. आता झाडाला आपल्याला तर काही ड्रेंचिंग वगैरे करता येणार नाही, पण झाडाला आता जी काही लेटेस्ट आपण ड्रेंचिंग करणार आहे, ह्याला ड्रीपचा जो काही डोस देणार आहे आपण, ह्याला कृषीवर्धक ऑलराऊंडर किटचा डोस देणार आहे. जी काही ऑलराऊंडर पूर्ण न्यूट्रिशन जे आहे त्या खत ज्या किटमध्ये पूर्ण न्यूट्रिशन आहे. कृषीवर्धक ऑलराऊंडर किट गेल्यामुळं झाडांची जी काही फुटव्यांची संख्या आहे, अजून घेरदारपणा जो काही फुटवा निघतोय त्याला ग्रोथ एकदम चांगल्या पद्धतीने भेटेल व मुळीचा जो काही आहे ना वाव चांगल्या पद्धतीने वाढणार आहे. किंवा आपण अशा पद्धतीने ह्याला तिसरा जो काही डोसा आहे आपण कृषीवर्धक ऑलराऊंडर किटचा केलेला आहे. तर मित्रांनो आपण नेहमी सांगत असतो, तुम्ही शेतांमध्ये गांडूळ खत असेल, शेणखत असेल, निंबोळी पेंड असतील, हे जे काही ऑर्गॅनिक खतं असतील हे वापरत चला मित्रांनो. नुसतं रासायनिक खत वापरून चालत नाही, रासायनिक खताला सेंद्रिय कर्बाची सुद्धा जोड पाहिजे. जमिनी अगोदरसारख्या सुपीक राहिलेल्या नाही, जमिनी नापीक व पोत बिघडत चाललेला आहे जमिनीचा. त्याच्यामुळे जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बांचं प्रमाण वाढवा, थोडं सेंद्रिय शेतीकडे सुद्धा वळा. सेंद्रिय शेती करताना तुम्ही केमिकल शेती पूर्ण करताय, त्याच्यामध्ये थोडं सेंद्रिय शेतीचा जर जोड भेटला तर शंभर टक्के शेती चांगल्या पद्धतीने येते. स्वच्छता वगैरे एकदम छान पद्धतीने, काडी पंचवीस हजार आहे, एकदम छान पद्धतीने नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.